हे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या बोरवेलमध्ये 5 फुटाच्या अंतराने वरून केसिंगच्या त्या ठिकाणी अशा पद्धतीने मोहळ त्या ठिकाणी बसलेला आहे, बघू शकता. आपल्या मोटरमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे आपल्याला मोटर काढायची आहे आणि अशा प्रकारे मोहळ बसल्यामुळे आता त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने काढलं ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आपल्याला मोटर काढायची आहे वर आणि केसिंगमध्ये जे मोहळ बसलेलं आहे ते कशा प्रकारे आपण काढतोय हे बघा. तर सर्वप्रथम आपण काय केलं तर त्या ठिकाणी हे मोहळ हे चावल्यानंतर चांगल्या वेदना होत असतात, त्याच्यामुळे हे काळजीपूर्वक काढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या माशांना जाण्यासाठी फक्त केसिंगच्या बाहेर या ठिकाणी जागा आहे. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी धूर केलेला आहे आणि हातामध्ये धुराचे ते गौरी घेऊन त्या ठिकाणी आपण माशा उठवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता धूर त्या खाली प्रमाणात जात नसल्यामुळे माशा या चांगल्या पद्धतीने उठताना दिसत नाहीत. बघू शकता संपूर्ण व्हिडिओमध्ये की माशा या पूर्ण वर येताना दिसत आहेत आणि ही माशी चावल्यानंतर खूप वेदना होते. आणि अशा प्रकारे धूर आपण मध्ये सोडून आणि एका काठीच्या सहाय्यानं पूर्ण ते त्या ठिकाणी हलवून माशा उठवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतो बोरला एक कॅप लावून पूर्ण पॅक करून ठेवणे अतिशय महत्त्वाचं आहे. हे झाल्यानंतर आपण मोटरवर काढली आणि त्याच्यामध्ये आपला जो प्रॉब्लेम होता तो या ठिकाणी आपल्याला माहीत झालेला आहे. तर त्या ठिकाणी आपण दुसरी मोटर टाकलेली आहे आणि आता हिला आपण दुरुस्त करण्यासाठी मॅकॅनिकलला बोलवलेलं आहे आणि लवकरच ही दुरुस्त आपण या ठिकाणी टाकणार आहोत. धन्यवाद.